रामोजीनगर येथे तथागत गौतम बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना. अंबड शहरातील रामोजीनगर बुद्ध टेकडी येथे धम्मगिरी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी तथागत गौतम बुद्ध प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार नारायण कुचे, तहसीलदार विजय चव्हाण, नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज उकरडे, पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांच्यासह थायलंडचे पूज्य भदंत बुनली, नागेवाडी नालंदा बुद्धविहारचे भंते शरणानंद महाथेरो, भंते खमसिंग, भदंत शिवली शाक्यपुत्र, पूज्य भदंत अश्वदीप, भंते धम्मदीप, कैलास सेठ राठी, ओम प्रकाश उबाळे, शाहुल खरात, सौरभ कुलकर्णी, सुरेश गुडे व संपूर्ण धम्मगिरी चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य उपस्थित होते. दरम्यान सायकल रॅली, ध्वजारोहण, भोजदान, वंदना, सूत्रपाठ यासह भीमगीताचा कार्यक्रम पडला. या कार्यक्रमात समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. या ठिकाणी भिक्खू संघ घ्या म्हणते. बुद्धाचा, संघाचा, ध्वजाचा.
पंचशील ध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा.
संघाचा, संघाचा.
अनंत कासभूतके वजिर आंगिराधो
बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी भगवान बुद्धाने जे तुम्हाला सांगतो, या जगामध्ये अगदी तुमच्या आमच्या अगदी सुख आणि समाधान मिळण्यासाठी त्यांनी त्याग केलेला आहे. आणि ते म्हणून आपण ते समजून घेतलं पाहिजे. कुठल्या प्रकारचा प्राण्याचा हात माझ्या हातातून हत्या होणार नाही, रक्तपात होणार नाही. दुसरी गोष्ट आहे, पहिलं शील आहे. दुसरं काय सांगितलं? अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. हे गाणं नाही न दिले.